नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राजकारणातील अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. भाजपला मतदान करून होतोय पश्चाताप. हिंदू खतरे में है, कटेंगे तो बटेंगे असं म्हणून आम्हाला फसवलं आणि आज आमची मतं घेतले असा जनतेतून आता आक्रोश येत आहे. मात्र भारतीय जनता पक्षाला मतदान करून पश्चाताप होत आहे. जनतेतून आता मोठा आक्रोश समोर येत आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरे सध्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांचा दौरा करत आहे. त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांशी संवाद साधत आहेत. शेतकरी उद्धव ठाकरेंच्या समोर अक्षरशः ढसाढसा रडून आपली वेदना या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या समोर सांगत आहे. भाजपने आम्हाला निवडणुकीच्या अगोदर आश्वासन दिले होते की आमचं सरकार निवडून आणा, आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. मात्र त्यांनी आम्हाला अक्षरशः फसवलं आहे. कुठल्याही प्रकारची कर्जमाफी नाही आणि अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानाची भरपाईसुद्धा नाही. तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती, आम्हाला मोठा आधार दिला होता. तुम्हीच आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे. भाजपला निवडून देऊन आता आम्हाला पश्चाताप होत आहे, अशी भावना यावेळी शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर व्यक्त केली. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.